नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे जिल्ह्यामधील कबीर आश्रम या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आश्रमच्या माध्यमातून के डी व्ही हा प्रोग्राम मिशन हे पूर्ण भारतामध्ये सुरू होत आहे. तरी तसेच अ, संत कबीर साहेब यांचे वंशावळी असलेले जे महंत आहेत ते धुळ्यामध्ये येणार आहेत. आपल्या ठिकाणी काही महंत देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि के केडी व्ही हे मिशन काय संदर्भात आपण ती माहिती देखील जाणून घेऊया. सर, काय सांगणार आपल्या सोबत आज संत कबीर साहेबांच्या संदर्भामध्ये तुम्ही जे मोहीम राबवणार आहेत त्या मोहिमेच्या संदर्भात काय प्रतिक्रिया असणार?
सद्गुरू कबीर धर्मदास साहेब वंशानुयायीचे सोळावे वंश वंशाचार्य परमपूज्य हुजूर उदित मुन्नामजी साहेब हे नवोदित वंशाचार्य आहेत आणि पंथांच्या द्वारे, पंथांच्या शिकवणीनुसार, सद्गुरू कबीर साहेबांच्या शिकवणीनुसार जीव कल्याणासाठी जीवदया आणि आत्मपूजा या एका साखीच्या आपल्या जीवनामध्ये कसा उपयोग करायचा आणि आपलं कल्याण कसं होईल याविषयी आमच्या हुजूर उदित मुन्नामजी साहेबांचा सर्वांना संदेश देण्याचं कार्य सध्या सुरू झालं आहे आणि ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहेत. आतापर्यंत राजस्थान आटोपलेलं आहे आणि गुजरातला आता लगेच सुरू होणार आहे आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये पण साहेबांचं आगमन होणार आहे.
अ, सर, कधी होणार आहे धुळे जिल्ह्यामध्ये त्यांचा दौरा क- कधी होणार आहे?
आता अजून निश्चित झालेलं नाही आहे, पण तरी असं म्हणजे माहिती पडलं की एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये होण्याचे चान्सेस आहेत.
सर, ह्या मिशनचा उपदेश काय असणार आहे? सर, भाविकांना तुम्ही काय संदेश देणार, काय उपदेश असणार?
के डी व्ही मिशन म्हणजेच सद्गुरू कबीर धर्मदास वंशावली प्रतिनिधी सभा आणि के डी व्ही मिशनमध्ये जीवदया आणि आत्मपूजा, जे अहिंसाचं जे शिकवण आहे सद्गुरू कबीर साहेब, जिथे हिंसा होत आहे अशा ठिकाणी अहिंसाचा वापर केला पाहिजे, हिंसा झालेली नाही पाहिजे, भेदभाव आपसामध्ये मिटवले पाहिजे, लोभ, अहंकार, त्याग ह्या सगळ्यांचा त्याग केला पाहिजे आपण आपल्या जीवनामधून आणि सरळ सत्य मार्गाने कबीर साहेबांच्या पंथावर, रस्त्यावर, पंथ म्हणजेच रस्ता, रस्त्यावर आपण चालायला पाहिजे निर्मळ मनाने. त्या निमित्तानेच वंशगुरु पं पंश्री हुजूर उदित मुनी नाम साहेब के डी मिशन मार्फत महाराष्ट्रामध्ये त्यांचा भ्रमणाचा कार्यक्रम होणार आहे आणि ते त्यांची जे महाराष्ट्राची जी सुरुवात आहे ते आपल्या धुळ्यामधून सुरू होत आहे.
सर, काय सांगणार, या ठिकाणी कबीरपंथी म्हणून इतर जे पंथ आहेत त्यांना देखील या प्रोग्राम मध्ये येणार आहे का? सहभाग होणार आहेत का?
नक्कीच, जिथे जीव आहे, जो आत्मा आहे, मग तो पशु असो, प्राणी असो, मनुष्य असो, कोणी असो, त्या सर्वांना जागृत करून मानवतेच्या मार्गावर, सत्याच्या चा- मार्गावर चालण्याचा साहेबांची शिकवण आहे. त्यासोबतच साहेब पर्यावरण रक्षणाची सुद्धा आम्हाला निर्देश देणार आहेत की पर्यावरण हे सुद्धा माणसाच्या जीवनाच्या कल्याणासाठी अति आवश्यक आहे. त्या दृष्टीने सुद्धा साहेबांचे आम्हाला निर्देश आहेत.
माताजी काय सांगणार, साहेब संत साहेब या ठिकाणी येणार, धुळ्यामधून आपली काय तयारी असणार आहे, धुळे जिल्ह्यातून काय तयारी असणार आहे? जर या ठिकाणी एक संतांची पावनभूमी या ठिकाणी पाय लागणार आहे तर त्या संदर्भात आपली सर्व महिला मंडळाच्या वतीने काय भूमिका असणार आहे?
सर्वांनी एकत्र होऊन हे कार हा कार्यक्रम संपन्न करून व्यवस्थित त्यांची म्हणजे हे झाली पाहिजे.
सर काय सांगणार तुम्ही सगळं महिला मंडळाच्या माध्यमातून काय सांगणार, काय सांगणार, किती लोक या ठिकाणी संत येणार आहेत, तुमची तयारी आहे का त्या ठिकाणी?
आम्ही प्रयत्न करू आणि उत्साहाने हा आनंद साजरा करू.
सर काय सांगणार, युवकांच्या संदर्भामध्ये देखील आज तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती किती ठिकाणी हा प्रोग्राम होणार आहे?
हा प्रोग्राम महाराष्ट्रामध्ये धुळेपासून सुरू होऊन नागपूरला संपणार आहे. त्याकरिता पूर्ण महाराष्ट्र धुळेपासून मुंबई, पुणा, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त जे मुख्य धार्मिक स्थळ आहे जसं शेगाव, शिर्डी, शनिशिंगणापूर अशा धार्मिक स्थळाला सुद्धा भेट देऊन त्यांची परंपरा जाणून घेऊन पुन्हा आपल्या परंपरे आपल्या याच्यामध्ये पंथामध्ये कसं त्याला पुन्हा अजून सुचारू प्रमाणे चालवण्यात येईल अशी त्याच्यामध्ये गुरु महाराजांची पद्धत राहील.
माताजी काय सांगणार, धुळ्यामध्ये साहेब येतात, आपली काय तयारी असणार आहे?
देखो, हमारे सोलहवें वंश उदित मुनि नाम साहब का बड़ा सौभाग्य है हमारा धुलिया के प्रेम निवासियों का कि हमारे सदगुरु हमारे शहर में पधार करके हमारा जीवन का बहुत बड़ा लाभ देने का कार्य उनका आ रहा है. तो के डी वी मिशन का माध्यम यही है कि मानवता की सबसे बड़ी पूजा है. मानव जीवन में जो अहिंसा के मार्ग पर आज का मानव कलयुग के हिसाब से चल रहा है कार्यक्रम, जीवन का उसका संपादन करने के लिए सदगुरु कबीर साहब के आदर्श लेकर हमारा नवयुवक मंडल, महिला मंडल ये सौभाग्य का प्रतीक मान करके बड़े उत्साह और प्रेम के साथ ये कार्य को संपन्न करने का प्रयास करेंगे और उनका आशीर्वाद साथ लेकर के सभी महिला मंडल और नवयुवक मंडल, हमारे पंथ समाज, संत समाज भी आकर के इस पावन धरता धरता पर उनके चरण पड़ने के बाद हमारा जो सौभाग्य है उनको सब भक्ति भाव से, प्रेरणा से जागृत करके उनका जो आने वाला समय है और जो मानव जाति के लिए जो इतना बड़ा संदेश है हर घर हर जीव के पास पहुंचाने का हम सब महिला मंडल और अमीन माता महिला नवयुवक मंडल करने का प्रयास करेंगे. और ये हमारा सौभाग्य समझ करके उनके आने का आगमन करेंगे. यही हम सबकी तरफ से हम सप्रेम साहेब.
या ठिकाणी जे अध्यक्ष आहे युवा मंडळाचे, त्यांना देखील आपण प्रश्न. सर, आपली काय तयारी असणार आहे? या ठिकाणी महंत येणार आहे, आपली काय तयारी का सर? आपण युवा मंडळाचे सदस्य आहात आणि आपली काय तयारी असेल? कारण मोठ्या प- प्रमाणामध्ये या ठिकाणी अ, हा प्रोग्राम आयोजित केला, तर आपली काय तयारी असणार आहे आणि किती दिवसाच्या याच्यावर असणार आहे?
सप्रेम साहेब बंदगी. अ, आज अ, आपल्या स- सद्गुरू कबीर धनी धर्मदास वंशावली प्रतिनिधी अ, नवयुवक अ, नवोदय यात्राचे आमचे महाराष्ट्राचे केडीव्ही मिशनचे अध्यक्ष आदरणीय महंत साहेब अ, संपतदास साहेब आणि आमच्या केडीव्ही मिशनच्या स्टेट प्रतिनिधींचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आज एक अ, व्यापक बैठकीचं आम्ही आयोजन केलं होतं. तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे एप्रिल, अ, शक्यता एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आमचे अ, वंशगुरू ज्यांचं आगमन या धुळे शहरामध्ये होणार आहे, त्यानिमित्त अ, या- त्या आगमनानिमित्त त्यांची शोभायात्रा असो, अ, अ, एक अन्नछत्राचं भंडाराचं आयोजन आम्ही करणार आहोत. अ, धुळे जिल्हाच नव्हे तर अ, समक्ष अ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या कार्यक्रमाला जास्तीत जास्त पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे. आणि जो सद्गुरू कबीर साहेबांनी जीवदया आत्मपूजाचा जो संदेश या सर्व मानव समाजाला देण्याचा जो बीडा उचललेला आहे, त्याचं त्याची सुरुवात आमचे वंशगुरू अ, नवोदित वंशाचार्य उदित मुनीनाम साहेब यांनी सुरुवात केलेली आहे. आणि आमचे वर्तमानचे जे अ, आचार्य आहे अ, पंचश्री हुजूर प्रकाश मुनीनाम साहेब यांच्या आशीर्वादाने हा नवोदय यात्राची आता जी सुरुवात अ, जी राजस्थानमधून सु- झालेली आहे, ती संपूर्ण ब्रा- अ, भारतामध्ये आज याचा प्रचार प्रसार होणार आहे.
सर, आपली काय तयारी आहे? तयारी काय आहे?
आम- आमची तयारी मूळ जी आहे ती सगळ्या साधू संतांना इथे आमंत्रित करायची, अ, आमच्या नवोदित वंशाचार्यांचं अ, जल्लोषात मिरवणूक करायची, इथे मोठ्या प्रमाणात अन्नछत्राची सुरुवात करायची आणि अ, सर्व जाती धर्मातील, सर्व संप्रदायातील सर्व साधू संतांना अ, इथे येण्याची आम्ही विनंती करणार आहोत.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे उदित मुनी नाम साहेब आहेत ते येणार आहेत आणि त्यांची पुरेपूर तयारी धुळे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून होणार आहे आणि त्यांचं अ, जे सुरुवात होणार ती धुळे जिल्ह्यातून होणार आहे. कुठल्याही धर्माचा नाही, संपूर्ण धर्माच्या लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे देखील या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन केलं आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, सजानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.